घरकुल बांधकामास अडथळा, गजानन लहासे यांचा एकवीस मे पासून आमरण उपोषणाचा इशारा. प्रतिनिधी संग्रामपूर अंकुश मेहेंगे. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील रमाई आवास योजनेअंतर्गत लाभार्थी असलेले गजानन विश्वनाथ लहासे यांनी घरकुल बांधकामात सातत्याने अडथळा निर्माण होत असल्यामुळे एकवीस मे दोन हजार पंचवीस पासून कुटुंबासह आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. या संदर्भात त्यांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती संग्रामपूर यांच्याकडे लेखी निवेदन सादर केले आहे. लहासे यांच्या म्हणण्यानुसार सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस बाय पंधरा चौरस फूट जागेची मोजणी पंचायत समिती अधिकारी, सरपंच व ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत करण्यात आली होती. मात्र दुसऱ्याच दिवशी आठ एप्रिल रोजी शेजारील श्रीराम, प्रवीण व संदीप लहासे या त्रिकुटाने बांधकामास अडथळा निर्माण करत जागेवरील खुणा नष्ट केल्या. याबाबत सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही नोंदवण्यात आली आहे. गजानन लहासे यांचा आरोप आहे की या प्रकरणी त्यांनी सहा मे व आठ मे रोजी सोनाळा पोलीस स्टेशन सह ग्रामपंचायत बावनबीर सरपंच मनसुटे यांच्याकडे लेखी निवेदन दिले असतानाही सरपंच गजानन मनसुटे व ग्रामसेवक सतत अनुपस्थित राहून दुर्लक्ष करत आहेत. वारंवार कार्यालयाचे फेऱ्या मारूनही योग्य प्रतिसाद मिळत नसल्याने लहासे वैतागले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. क्रमांक एक, घरकुलाच्या अडथळ्याबाबत पोलिसांना पोचपावतीसह अधिकृत पत्र पाठवणे. मागणी क्रमांक दोन, मंजूर जागेची पुन्हा मोजणी करून पंचनाम्याने ती निश्चित करणे. मागणी क्रमांक तीन, बांधकामास अडथळा निर्माण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करणे. मागणी क्रमांक चार, कामचुकार सरपंच व ग्रामसेवकांवर चौकशी करून योग्य कार्यवाही करणे. तर मागणी क्रमांक पाच, तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंजूर ठरावानुसार लहासे यांच्या जागेतील पानटपरी अतिक्रमण तात्काळ हटवणे. लहासे यांच्या म्हणण्यानुसार सरपंच अतिक्रमण करणाऱ्यांना पाठबळ देत असून त्यामुळे घरकुलाचे काम खोळंबले आहे. या साऱ्या प्रकारामुळे त्यांच्या कुटुंबावर मानसिक व शारीरिक ताण आला असून प्रशासनाने त्वरित लक्ष घालून कारवाई करावी, अन्यथा एकवीस मे पासून ग्रामपंचायत बावनबीर कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल, असे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. तसेच या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी बुलडाणा, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद, तहसीलदार संग्रामपूर व ठाणेदार सोनाळा यांच्याकडेही पाठवण्यात आली आहे.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
असे मी राहणार बावनबीर. माझे घरकुल आले, नेमाकुल झाले. मला घरकुल घर घरकुलाची जागा मापून दिली. बी डी ओ साहेबांनी न्याय दिला. न्याय दिल्यावर मी त्या खुट्या उपटून फेकून दिल्या. नंतर ग्रामपंचायत समोर ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेलो.
बांधकाम
सरपंचां सरपंचासमोर आणि लागे ग्रामसेवक समोर आम्ही म्हटलं की जसं आमचं बांधकाम सुरळीत होण्यासाठी तुम्ही तिथपर्यंत चला.
चला, तर ते नाही मग
ते आले राजी नाही आहेत. ते अजिब सरपंच साहेब अजिबात म्हणतात आम्ही येत नाही. त्यामुळे आम्ही पंचायत समितीसमोर निवे निवेदन सादर केलं. त्या दिनांक एकवीस एकवीस मेला आम्ही उपोषण आमरण बावनबीर ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण ब उपोषणाला उपोषणाला सहकुटुंब.
सहपरिवार बसेल. माझं गा माझं नाव गजानन विश्वनाथ लहासे. मा घरकुल आलेलं आहे. पुन्हा आपल्या बावनबीरमध्ये काही लोकांना ते अडवलं. त्याच्यात मग ते पंचायत समितीनं ते जागा जे मोजून दिली त्याची चौ चौकशी केली नाही, काहीच नाही. आणि पुढे पानठेला ठेला, ग्रामसेवक उचलून नाही राहिला, सरपंच उचलून नाही राहिला. माझ्या जागेची मोजणी झाली. काही लोकांना ते जागा खुट्या उपटून टाकल्या माझ्या जागेच्या मोजणीच्या. मग तरीसा पुन्हा गेलो ग्रामसेवकच्या इकडे, ते अर्ज दिला, त्यानं त्याच्यावर काही तात्काळ केली नाही. मला नाही इलाजानं मला अटीसा आता मी पंचायत समितीत निवेदन देणं दिलं. मी उपोषणाले बसायला तयार आहो. ग्रामपंचायत बावनबीर.